MH Naukri संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिक्षक भरतीसंबंधी अपडेट मिळवण्यासाठी MH Naukri संदर्भ या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या जाहिराती पाहूयात. आजची पहिली जाहिरात आहे बघा, शामराव पाटील माध्यमिक विद्यालय, मित्रनगर, लातूर, तालुका जिल्हा लातूर येथील 100% अनुदानित पदावर शिक्षणसेवक अर्थात शिक्षकांच्या नेमणूक करायच्या आहेत. दोन पदासाठी ही भरती आहे बघा. माध्यमिक शिक्षक 9वी ते 10वी, विषय आहे इंग्रजी, एक पद भरण्यात येणार आहे. सहशिक्षक, वेतन श्रेणी 18,000 3 वर्षासाठी असेल, 3 वर्षानंतर वेतन फुलवून जाईल. अनुदान प्रकारे 100% अनुदानित. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे BA B.Ed with इंग्रजी. आरक्षण आहे, ओपनसाठी एक जागा आहे आणि विजयीसाठी एक जागा आहे. बघा, दुसरं पद आहे 9वी 10वीसाठी, सब्जेक्ट आहे हिंदीसाठी एक जागा आहे. सहशिक्षक 18,000 मानधन आहे या ठिकाणी, 100% अनुदानित आहे आणि पात्रता BA B.Ed with Hindi. या ठिकाणी कास्टने आरक्षण दिलेलं आहे बघा. अटी व शर्ती आहेत. TAIT उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. टीईटी किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सदरील जाहिरात आहे शामराव पाटील माध्यमिक विद्यालय, मित्रनगर, लातूर येथील. चला पुढची जाहिरात पाहूयात. पुढील जाहिरात पण देवर्जन, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील जाहिरात आहे बघा. गंगाधरराव साकोळकर पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, देवर्जन, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. बघा, या ठिकाणी उच्च माध्यमिक शिक्षक 11वी 12वीसाठी कला आणि विज्ञान शाखेसाठी या ठिकाणी भरती निघालेली आहे. मराठी या विषयासाठी भरती आहे. जागा आहे एक, सहशिक्षक. वेतन श्रेणी दिलेली आहे या ठिकाणी 44,900 ते 1,42,400. 100% अनुदानित संस्था आहे. शैक्षणिक पात्रता पाहिजे या पदासाठी MA B.Ed Marathi. या ठिकाणी आरक्षण आहे बघा, भजक NTCसाठी एक जागा आणि NTDसाठी एक जागा. बघा, दुसरी पोस्ट आहे उच्च माध्यमिक शिक्षक 11वी 12वीसाठी कला आणि विज्ञान शाखेसाठी हिंदी या विषयासाठी सहशिक्षक, वेतन श्रेणी सेम आहे 44,900 ते 1,42,400 या दरम्यान आपलं वेतन असणार आहे. 100% अनुदानित संस्था आहे. पात्रता आहे बघा, क्वालिफिकेशन MA B.Ed Hindi विषयासह NTC आणि NTDसाठी प्रत्येकी एक याप्रमाणे हे रिक्त पदाचा या ठिकाणी विवरण आहे. बघा, TAIT 2022 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण शिक्षक भरती संबंधी जाहिरात पाहिलेली आहे. सदरील भरती ही दुसऱ्या क्रमांकाची जाहिरात ही 11वी 12वी उच्च माध्यमिकसाठी असल्यामुळे टीईटी किंवा CTET यासाठी कंपल्सरी नाही, मात्र अभियोग्यता चाचणी TAIT tet 2022 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.